जय महाराष्ट्र मंडळी. महाराष्ट्रामध्ये राज्य परिवहन विभागाने कार, दुचाकी, ट्रॅक्टर, तीन चाकी वाहन, चार चाकी वाहनांसाठी नवीन एच एस आर पी म्हणजेच हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट बनवायला सांगितलेली आहे. हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट बनवण्यासाठी एकतीस मार्च ही महाराष्ट्रामध्ये शेवटची तारीख असणार आहे. एकतीस मार्च पर्यंत महाराष्ट्रातील सर्व वाहन मालकांना हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट बनवण्यासाठी वेळ दिलेला आहे. हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट इतर राज्यांमध्ये कंपल्सरी केलेली आहे, परंतु महाराष्ट्र राज्यामध्ये हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट ही कंपल्सरी नव्हती. परंतु आता महाराष्ट्र सरकारने ही प्लेट एकतीस मार्च पर्यंत सर्व वाहनांना बसवली पाहिजे असा नियम काढलेला आहे. तर नमस्कार मंडळी, मी पी के भांडवलकर सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. चला तर पाहूयात हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट म्हणजे नक्की काय आणि ती बसवणे का गरजेचं आहे. High security registration plate H S R P ही एक व्हेकल लायसन्स प्लेट आहे जी छेडछाड प्रतिरोधक आणि डुप्लिकेट करणे कठीण आहे. एच एस आर पी प्लेट्समध्ये एक युनिक आयडेंटिफिकेशन नंबर, होलोग्राम आणि रजिस्ट्रेशन नंबर असतो. ही नंबर प्लेट ॲल्युमिनियम सारख्या टिकाऊ मटेरियल पासून बनवलेली आहे आणि त्यावर हॉट स्टॅम्प केलेला अल्फा न्यूमरिक कोड आहे. सुरक्षेसाठी हाय सिक्युरिटी नंबर प्लेटवर एक युनिक लेझर कोडही छापला जातोय. प्रत्येक वाहनांसाठी स्वतंत्र कोड दिलेला आहे, तो सहज काढता येत नाही. एच एस आर पी प्लेटची वैशिष्ट्ये काय आहेत ते आपण पाहूयात. हाय सिक्युरिटी नंबर प्लेटच्या सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे ती एकदा तुटली की पुन्हा जोडता येत नाही. यासोबतच ही प्लेट अगदी वेगळ्या पद्धतीने बनवली जाते, जेणेकरून कोणीही त्याची कॉपी करून बनावट प्लेट बनवू शकत नाही आणि त्यामुळे वाहनांची सुरक्षा वाढते. त्याची चोरी व गैरवापर करता येत नाही. एखाद्या वाहनाला अपघात झाला तर गाडीला लावलेली हाय सिक्युरिटी नंबर प्लेट वाहनांच्या मालकास सर्व माहिती देते. याच्या मदतीने जखमींच्या नातेवाईकांना माहिती पोहोचवता येते. केंद्रीय मोटार वाहन कायदा एकोणीसशे एकोणनव्वदच्या नियम पन्नास नुसार वाहनावर एच एस आर पी लावणे सक्तीचं आहे. या कायद्याअंतर्गत एकूण सहा प्रकारच्या वाहनावर एच एस आर पी लावणे बंधनकारक आहेत. तर त्याच्यापैकी पहिला नियम आहे नॉन ट्रान्सपोर्ट वाहने, दुसरा आहे ट्रान्सपोर्ट वाहने, तिसरं भाडे तत्वावर असलेली वाहतूक वाहने, चौथा क्रम बॅटरीवर चालणारी रेंट अ कॅब असलेली वाहने, तर पाच नंबरला येतं बॅटरीवर चालणारी नॉन ट्रान्सपोर्ट वाहनं, तर सहा नंबरला आहे बॅटरीवर चालणारी ट्रान्सपोर्ट वाहने. तर नवीन वाहनाव्यतिरिक्त जुन्या वाहनावरही ते बसवणे आवश्यक आहे. चला तर पाहूयात हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट ही कशी बसवता येईल आणि तिचा खर्च किती येणार आहे. राज्य परिवहन विभागाने एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणी केलेल्या जुन्या वाहनांमध्ये हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवण्यासाठी त्यांच्या वेबसाईटच्या वेब पेजवर अपॉइंटमेंट सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणी केलेल्या वाहनांमध्ये हाय सिक्युरिटी नंबर प्लेट लावण्यासाठी वाहन मालकांना पाचशे एकतीस ते आठशे एकोणऐंशी रुपये मोजावे लागतील.
महाराष्ट्र परिवहन विभागाने ही माहिती दिलेली आहे. बुधवारपासून परिवहन विभागाची पेमेंट लिंक ऍक्टिव्ह झालेली आहे. या किमतीत नंबर प्लेटच्या स्नॅप लॉकची किंमत आहे, जीएसटी देखील समाविष्ट आहे. तर एच एस आर पी लागू करण्यासाठी ट्रॅक्टर, मोटरसायकल आणि स्कूटर यासारख्या दुचाकींसाठी पाचशे एकतीस रुपये, तर ऑटो रिक्षासारख्या तीन चाकी वाहनांसाठी पाचशे नव्वद रुपये आणि car, bus, truck, tanker, tempo आणि ट्रेलर यासारख्या मोठ्या वाहनांसाठी आठशे एकोणऐंशी रुपये खर्च होतील. नवीन दर काय असतील? तर महाराष्ट्र परिवहन विभागाने आपल्या वेबसाईटवर विविध प्रकारच्या वाहनांसाठी एच एस आर पी दर देखील नमूद केलेले आहेत. त्यावरही अठरा टक्के दराने जीएसटी लावला जाईल. दुचाकी आणि तीन चाकी वाहनांसाठी दोनशे मिलीमीटर बाय शंभर मिलीमीटर आणि दोनशे पंच्याऐंशी मिलीमीटर बाय पंचेचाळीस मिलीमीटर आकाराच्या प्रत्येक एच एस आर पी प्लेटची किंमत दोनशे एकोणीस रुपये असेल. त्याचवेळी चार किंवा अधिक चाकी वाहनांसाठी पाचशे मिलीमीटर बाय एकशे वीस मिलीमीटर आणि तीनशे चाळीस मिलीमीटर बाय दोनशे मिलीमीटर आकाराच्या प्लेटची किंमत तीनशे बेचाळीस रुपये असेल. जीएसटी वगळता सर्व प्रकारच्या वाहनांसाठी स्नॅप लॉक आणि थर्ड रजिस्ट्रेशन मार्कची किंमत अनुक्रमांके दहा आणि पन्नास रुपये असेल. एच एस आर पी लादण्यासाठी जीएसटी वाटा दुचाकी आणि ट्रॅक्टरसाठी एक्क्याऐंशी रुपये, तीन चाकी वाहनांसाठी नव्वद रुपये आणि चार किंवा अधिक चाकी वाहनांसाठी एकशे चौतीस रुपये असेल. एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणी केलेल्या जुन्या वाहनांनाही पुढील आणि मागील बाजूस एच एस आर पी लावले जाईल आणि त्यांच्या विंडशील्डवर नोंदणी चिन्ह आणि स्टिकर लावले जाईल. अशाच नाविन्यपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.